नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. तुमचे आयुष्य बदलण्यासाठी तसेच आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा उपाय छोटा असला तरी देखील खूप चमत्कारिक आहे. यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. तुम्हाला पैशांच्या खूप समस्या जाणवत असतील, एखाद्या जागेवर वाद असेल, कोर्ट कचेरी सुरू असेल तर या सर्वांवर एक प्रभावी उपाय मी तुमच्यासाठी आज घेऊन आले आहे. आपले जीवन बदलण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. हा नित्यक्रम तुम्ही रोज सुरू ठेवायचा आहे. यामुळे कोणतीही पूजा मांडायची गरज लागत नाही. तुमची कामे होता होता राहिली असतील, कामे पूर्ण होत नसतील, त्यांनी हा उपाय नक्की करा. तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तुम्ही नेहमी स्वच्छ कपडे घाला. आंघोळीनंतर नेहमी स्वच्छ कपडे घालावेत. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. चला तर मग पाहूया आपण कोणता उपाय करू. आपण आंघोळ करण्यापूर्वी आपल्या शरीराला थोडंसं म्हणजे एक चमचाभर दही लावून मग आंघोळ करावी, कारण दही शुक्रग्रहाला मजबूत करतो आणि जर तुमचा शुक्रग्रह मजबूत नसेल तर या सर्व समस्या जाणवतात. तुमचा शुक्रग्रह मजबूत नसेल तर आंघोळीपूर्वी त्वचेला दही लावावे. शुक्रग्रह मजबूत होण्याबरोबरच तुमची स्किन तजेलदार होते, शरीरावर चमक येते. दुसरा उपाय म्हणजे तुम्ही आंघोळीला जेव्हा बसता तेव्हा पाण्यात एक चिमूटभर हळद टाका आणि या पाण्याने आंघोळ करा. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि हा उपाय देखील शुक्रग्रहाला मजबूत करण्यास मदत करतो. हा उपाय तुम्ही रोज करा. यामुळे पैशांच्या कोणत्याच तंगी जाणवणार नाहीत. आर्थिक समस्या तुमच्या दूर होतील. तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यात गुलाबजल देखील टाकू शकता. गुलाबजलचे 2 थेंब रोज टाकावेत. यामुळे देखील तुमचा शुक्रग्रह मजबूत होईल. तुमच्याकडे पैसा येऊ लागेल. अडकलेली सर्व कामे पूर्ण होतील. तुम्ही राजासारखे लाईफ जगाल. ही माहिती जरी छोटी असली तरी खूप चमत्कारिक आहे आणि या छोट्या छोट्या उपायांनी तुम्हाला खूप सारा फरक जाणवेल, ते तुम्हाला दिसून येईलच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.